नमस्कार, मी निलेश भाऊराव पाटील एक शेतकऱ्याची व्यथा मांडतो. प्रत्येक गोष्टीचे भाव 3 पट झाले, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही का? कपाशीचा भाव 2011ला 6000 रुपये होता, आज 2025, तब्बल 15 वर्ष ओलांडली, तरी भाव जोचा तो. असं का? प्रत्येक गोष्टीचे भाव वाढले. त्याचा जो खर्च होता 2009, 10, 11च्या दरम्यान जो खर्च होता वेचणीचा 3 रुपये होता, आज तो खर्च 10 ते 15 रुपयावरती गेला आहे. मटेरियलचा भाव जो 500 ते 600 रुपये होता तो आज 1800 ते 2000 रुपयावरती गेला आहे. आणि बियाणाचा भाव 450 रुपये होता, आज तो 1000 रुपयावरती गेला आहे. प्रत्येक गोष्टीचे भाव वाढले. पेट्रोल 50 रुपयावरून शेती खर्च राहतो जो जमीन तयार करण्यासाठी 50 रुपयाचं पेट्रोल डिझेल आज 100 रुपये गेले. खर्च तुम्हाला दिसतोय डोळ्यासमोर आणि त्याचा जो माल आहे, त्याचा जो भाव आहे जोचा तो आहे. असं का? आपलं सरकार ज्यावेळेस भाव 6000 होता उपोषणाला बसलं होतं jalgaon ला कलेक्टर ऑफिसच्या समोर, आज कुठं गेले? आज खालपासून तर वरपर्यंत आपलंच सरकार आहे, पण शेतकऱ्यालाच का मुठीत धरलाय? शेतकरी बोलत नाही म्हणून याचा गैरफायदा घेतला जातोय का? तर हे तुमचं चुकीचं आहे. तर यावर सरकार मायबापाने थोडा विचार करावा आणि शेतकऱ्याचा भलाचा विचार करावा. पण शेतकरी शांत आहे याचा अर्थ असा नाही की तो काही करू शकत नाही, तो खूप काही करू शकतो. याचं जर बघायचं असेल तर तुम्ही तुमचा निर्णय द्यावा. सरकार मायबाप, ही आपली विनंती आहे आपल्याकडे, शेतकऱ्याचा थोडा विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.